आपण पाहताय AB nine Marathi, आवाज मराठी माणसांचा. अवैध अंमली पदार्थ साठा विक्री व तस्करी करणाऱ्यांवर कारवाई करण्याबाबत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी पोलीस पथक तयार केले होते. पथकाला गोपनीय सूत्रांकडून माहिती मिळाली की मुंबई येथील एक जण एम डी अंमली पदार्थाची तस्करी करण्याकरता पुणे बेंगलोर हायवेवरील मेहुणे पाहुणे हॉटेल इथं येणार आहे, अशी खात्रीशीर बातमी मिळाली. त्यानुसार पथकानं दुपारच्या वेळेत एन एच फोर हायवेवर सापळा लावून छापा टाकला. यामध्ये अतुल गुणकर शेट्टी, वयवर्ष पन्नास, राहणार वसई गाव, तालुका वसई, जिल्हा पालघर यास ताब्यात घेऊन त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडून सदुसष्ट हजार दोनशे तीस रुपये किमतीचा बावीस किलो एकेचाळीस ग्रॅम एम डी हा अंमली पदार्थ मिळून आला. पोलिसांनी त्याला तात्काळ ताब्यात घेतलाय. ताब्यात घेतलेल्या या गुन्हेगाराची रेकॉर्डवर पडताळणी केली तेव्हा शेट्टी व त्याच्या साथीदारांनी मिळून दोन हजार आठमध्ये मुंबईत एका व्यापाऱ्याचा खून करून त्रेसष्ट करोड रुपयांचा दरोडा टाकला होता. या गुन्ह्यात त्याला जन्मठेपेची शिक्षा लागली होती आणि ती शिक्षा भोगून तो बाहेर आला आहे. बाहेर पडून तो हा अंमली पदार्थाची तस्करी करत होता. सदरची कामगिरी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे, पोलीस अंमलदार वैभव पाटील, प्रदीप पाटील, सचिन जाधव, अरविंद पाटील, संतोष बर्गे, नामदेव यादव, महादेव कुराडे, यशवंत कुंभार यांनी केली आहे.